या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची अपडेट, ऑगस्टमध्ये पैसे येणार का हा सवाल आहे लाडक्या बहिणींचा. कारण जूनचे पैसे जे आहेत ते जुलैमध्ये आले, त्यामुळे जुलैचे पैसे हे ऑगस्टमध्ये मिळणार का आणि ऑगस्टमध्ये पैसे तीन हजार रुपये मिळणार का? तर बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. एका मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि या एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की ऑगस्टमध्ये पैसे देईल का. बघा, आता सांगता येत नाही, ऑगस्टमध्ये पण पैसे येऊ शकतात आणि जरी शासनाने निर्णय घेतला तर जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे तीन हजार रुपये पण तुम्हाला येऊ शकतात. परंतु शक्यतोवर आता मीडियानुसार आणि जी माहिती मिळत आहे, जुलैच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला पंधराशे रुपये येतील असं देखील माहिती मिळत आहे. त्यामुळे थोडे काही दिवस आपण वाट बघू, आपल्याला सर्व समजून जाईल. पैसे पंधराशे येतात की तीन हजार येतात, म्हणजे दोन महिन्याचे एकत्र येतात की नुसते जुलैचे पंधराशे रुपये येतात जुलैच्या एंडिंगपर्यंत की ऑगस्टमध्ये तीन हजार रुपये दोन महिन्याचे येतात, ते आपल्याला बघणं फार गरजेचं आहे. आता काही दिवसातच आपल्याला ते समजेल.